नमस्कार. आज पिंपळगाव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी बाळासाहेब पवार यांच्या अं, आपलं भोपळ्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
बरं.
बरं, तुम्ही आपल्या या भोपळ्यासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
घेतलं ना.
हां, घेण्याच्या पूर्वी तुमच्या भोपळ्याची परिस्थिती काय होती?
ते चांगला होता, आता औषध घेतलं पण चांगला आहे.
म्हणजे त्याची फुटवे वगैरे त्याला कसं काय होते? फुटवे वगैरे नव्हते एवढे, फुटवे नव्हते, वाढ पण नव्हती.
नव्हते फुटे.
बरं, आता हे प्लॉटला तुमचा भोपळा सध्या अं, चालू आहे.
आहे ना.
आता ही भोपळ्याची साईज वगैरे कसं काय वाटतं तुम्हाला?
चांगलं.
हां, हिचं भोपळं पाहिलं आपण, भोपळ्याची साईज वगैरे चांगली आहे आणि भोपळा पण चांगला निघतो. ह्यो कवळा भोपळा भोपळा आहे, वजन पण चांगलं आहे.
हम्म.
बरं, आता ही सध्या मार्केट काय आहे सध्या?
चौदा बारा असं ते पंधरा भेटते.
म्हणजे पंधरा पंधरा मार्केट घ्यायला भोपळ्याला.
हां.
पण मा तुम्ही आपलं भोपळ्याला मार्केट चांगलं आहे सध्या, पैसे पण तुमचे चांगलं आहे.
आहे ना.
आणि प्लॉट जर पाहिला आपण, पूर्ण प्लॉट पाहा, सेटिंग किती बघायला, म्हणजे एवढी सेटिंग भरपूर आहे.
हम्म. आहे ना. आहे ना.
हां, म्हणजे कळी जास्त निघाली, सेटिंग होत आहे.
हम्म.
आणि प्लॉटला कुठे करपा वगैरे काय आहे का?
नाही ना काय.
हां, करपा वगैरे काहीच नाही.
हम्म.
मग तुम्ही केरनचं मार्केट घेऊन समाधानी का?
आहे ना.
हां, तुमच्या आसपास भोपळा उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
कुठे वापर वापर केला, माल बी चांगला नसतो. हा.
म्हणजे केरनचा वापर केल्यानंतर मालाची साईज बीज चमक चांगली भेटते.
हा, चांगली आहे ना.
केरन कंपनीला माहिती द्या. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.